SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
लोकनेते विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या आचार व विचारांची भावी पिढीला स्फूर्ती व प्रेरणा मिळावी या उद्देशानं कोयना दूध संघानं संघाच्या प्रांगणात विलासकाकांचा पूर्णाकृती पुतळा उभारलाय. या पुतळ्याचं अनावरण शुक्रवार दिनांक 6 रोजी दुपारी 3 वाजता श्री क्षेत्र सिद्धगिरी मठाचे मठाधिपती पूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या हस्ते व पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली होणार असल्याची माहिती कोयना सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमन लक्ष्मण देसाई यांनी दिली आहे. येथील कोयना बँकेच्या प्रधान कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी दूध संघाचे व्हाईस चेअरमन शिवाजीराव जाधव, कार्यकारी संचालक अमोल गायकवाड, बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी चव्हाण, खरेदी विक्री संघाचे chairman Anil Mohite, vice chairman Jagannath More व कोयना दूध संघाचे संचालक उपस्थित होते. या समारंभास पूज्यश्री काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या हस्ते व पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली तसेच माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, सिक्कीम राज्याचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, सातारा जिल्हा बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन जाधव पाटील, कोयना दूध संघाचे मार्गदर्शक व प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. या समारंभास काकाप्रेमी, काँग्रेस व रयत संघटनेतील कार्यकर्ते, संघाचे दूध उत्पादक शेतकरी, ग्राहक, वितरक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन chairman Laxman Desai, vice chairman Shivajirao Jadhav व कार्यकारी संचालक अमोल गायकवाड यांनी केलं आहे.
लोकनेते स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण शुक्रवार दिनांक 6/9/2024 रोजी 3 वाजता माननीय श्री पूज्यश्री काडसिद्धेश्वर महाराज कन्हेर मठाधिपती यांच्या शुभहस्ते माननीय श्री नामदार शंभूराजे देसाई पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमानिमित्त माननीय स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांनी 1985 सालापासून कोयना दूध संघाची वाटचाल केली. या वाटचालीमध्ये त्यांनी सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य सभासदांची जोपासण्याचा यामध्ये मार्ग घेतला. या मार्गामध्ये कोयना दूध संघावरती अनेक अनेक यंत्रसामुग्री घेऊन प्रोडक्शन विभागामध्ये फार फार मोठा बदल केला आणि सभासदांचं हित जोपासण्याचा मार्ग घेतला. या मार्गातून स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या कार्यपद्धतीमध्ये फार मोठा बदल झाला आणि संघाची प्रगती झाली. अशा ह्या स्वर्गीय विलासरावजी पाटील काका यांच्या पुतळ्यांच्या अनावरणानिमित्त त्यांच्या कार्याची यशोगाथा सर्वांना माहीत व्हावी या उद्देशानं या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी सर्व कोयना दूध संघाचे सभासद, हितचिंतक आणि सहकार क्षेत्राचे सर्व मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तरी या कार्यक्रमाची आपण प्रसिद्धी व्हावी आणि या कार्यक्रमाला सर्व सभासदांनी उपस्थित राहावे या उद्देशानं सर्वांना मी आवाहन करत आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे हीच आमची सर्वांची इच्छा.
SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.